नमस्कार आणि राम राम शेतकरी दादांनो आणि ताईंनो, तुमच्या लाडक्या Smart Baliraja चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. मंडळी, आज फेब्रुवारी महिन्याची सुरुवात आहे. हवेतला गारवा कमी होऊन आता दुपारचं ऊन चटका देऊ लागलंय, बरोबर ना? ही बदलणारी हवा आपल्याला सांगतीये की शेतकरी मित्रा, आताच जागा हो, unhala येतोय. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या रानात जो सुरू हंगामाचा ऊस उभा आहे तो आता जेमतेम 1-2 महिन्यांचा आहे. हे पीक अजून बाळ आहे, त्याची मुळे अजून खोल गेलेली नाहीत, ती वरच्या थरातच आहेत. येणाऱ्या 15-20 दिवसात म्हणजेच मार्च महिन्यापासून जेव्हा उन्हाचा पारा 35-40 डिग्रीच्या पुढे जाईल तेव्हा ह्या कोवळ्या पिकाचं काय होईल? जर आपण आत्ताच म्हणजे फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच पाण्याचे आणि जमिनीचे योग्य नियोजन केले नाही तर मार्च एप्रिलमध्ये पाण्याची पातळी खाली गेल्यावर पिकाची वाढ तिथेच थांबेल. उसाचे टनेज वाढवायचे असेल तर हा unhala पिकाला सुखाचा गेला पाहिजे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यासाठी 5 कलमी कार्यक्रम पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मुद्दा क्रमांक 1, पाण्याचे गणित आणि जमिनीच्या भेगा. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीपासून पाण्याची सवय बदला. आतापर्यंत थंडी होती, जमिनीचा ओलावा टिकून राहायचा, पण आता ऊन आणि वारा दोन्ही जमिनीतला ओलावा ओढून घेतात. जर तुमच्या जमिनीला भेगा पडल्या तर समजून जा की तुम्ही पिकाचं मोठं नुकसान करताय. का? कारण जेव्हा जमिनीला भेगा पडतात तेव्हा त्या भेगांतून गरम हवा आत शिरते आणि ही गरम हवा उसाच्या कोवळ्या पांढऱ्या मुळीला जाळून टाकते. एकदा मुळी जळाली की पीक अन्न पाणी उचलणं बंद करतं. त्यामुळे माझी एकच विनंती आहे, जमिनीच्या ओलाव्याकडे लक्ष द्या. पाण्याच्या पाळ्यांमधलं अंतर कमी करा. हे कसे ओळखायचे? तर दुपारी 12 वाजता शेतात जा. जर उसाची पाने एकमेकांजवळ गुंडाळलेली दिसत असतील किंवा पानं निस्तेज दिसत असतील तर समजायचे की पिकाला तहान लागली आहे. त्यामुळे कॅलेंडर बघून नाही तर पिकाची ही अवस्था बघून 8व्या किंवा 10व्या दिवशी पाणी द्या. आता वळूया मुद्दा क्रमांक 2, पाण्याची वेळ. ही चूक अनेक शेतकरी करतात. दुपारच्या कडक उन्हात जेव्हा जमीन तापलेली असते तेव्हा पिकाला पाणी देऊ नका. तुम्ही कधी तापलेल्या तव्यावर पाणी टाकलंय का? कशी वाफ होते? अगदी तसंच. जेव्हा तुम्ही तापलेल्या जमिनीवर दुपारी पाणी देता तेव्हा गरम वाफ तयार होते. याला उकाडा बसणे म्हणतात. यामुळे पिकाला थर्मल शॉक बसतो आणि मुळे काम करणं थांबवतात. म्हणून Smart Balirajaचा सल्ला हाच आहे, शक्यतो रात्रीचे किंवा पहाटेचे पाणी द्या. रात्री हवा थंड असते, जमीन शांत झालेली असते. रात्री दिलेलं पाणी पिकाच्या अंगात मुरतं आणि बाष्पीभवन होऊन उडून जात नाही. यामुळे तुमची 30% पाण्याची बचत होईल आणि पीक टवटवीत राहील. मुद्दा क्रमांक 3, आंतरपीक आणि तण नियंत्रण.
आपल्यापैकी अनेक शेतकऱ्यांनी सुरू ऊसामध्ये कांदा, हरभरा, कोथिंबीर किंवा भाजीपाला लावला असेल. आता इथे लक्ष द्या, उन्हाळ्यात हे आंतरपीक तुमच्या ऊसाशी स्पर्धा करतं. उसाला जे पाणी मिळायला पाहिजे ते हे आंतरपीक ओढून घेतं. त्यामुळे जर तुमचे आंतरपीक पक्व झाले असेल तर फेब्रुवारी अखेरपर्यंत त्याची काढणी करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तण. उन्हाळ्यात तण हे ऊसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. एक तर पाणी कमी आणि त्यात हे तण 30 ते 40% पाणी पिऊन टाकते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यातच शेत स्वच्छ करा, तणनाशक मारा किंवा खुरपणी करा, पण तण ठेवू नका. जेवढी जमीन स्वच्छ तेवढा ओलावा उसाला मिळेल. आता मी तुम्हाला उन्हाळ्यातला सर्वात मोठा उपाय सांगणार आहे. मुद्दा क्रमांक 4, पाचट आच्छादन. याला आपण उसाची ढाल म्हणू शकतो. अनेक शेतकरी विचारतात, ताई ऊस तर लहान आहे, पाचट कुठून आणायचं? मित्रांनो, आजूबाजूच्या रानातून किंवा मागच्या खोडव्याचं उरलेलं पाचट गोळा करा. आणि जर पाचट नसेल तर गव्हाचं काड किंवा सोयाबीनचं भुसकटसुद्धा चालेल. 2 सरींच्या मध्ये रिकाम्या जागेत हे आच्छादन टाका. याचे 3 जबरदस्त फायदे होतात. 1, जमिनीवर थेट ऊन पडत नाही, त्यामुळे जमीन थंड राहते. 2, बाष्पीभवन थांबतं. जिथे तुम्हाला 8 दिवसांनी पाणी द्यावं लागतं तिथे 12-15 दिवस ओलावा टिकतो. आणि 3, तण उगवत नाही. त्यामुळे पाचट जाळू नका, पाचट जपा हा मंत्र या उन्हाळ्यात लक्षात ठेवा. मुद्दा क्रमांक 5, पिकाचा आहार. उन्हाळ्यात माणसाला जसं जड जेवण जात नाही तसंच पिकाचं सुद्धा आहे. जेव्हा जमीन कोरडी असते तेव्हा महागडी दाणेदार खते टाकू नका. ती विरघळत नाहीत, तशीच पडून राहतात आणि उलट जमिनीतील क्षार वाढवतात. मग काय करायचं? तर उन्हाळ्यात स्लरी किंवा आळवणीवर भर द्या. तुम्ही शेणखत आणि गोमूत्राची स्लरी बनवून पाण्यासोबत सोडू शकता किंवा ड्रिपमधून विरघळणारी खते द्या. लिक्विड खते पिकाला लवकर लागू होतात आणि मुळांच्या क्षतीतील तापमान नियंत्रित ठेवतात. या 5 मुद्द्यांशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, पाण्यासोबतच इतर काही संकटे उन्हाळ्यात येतात, त्याची तयारी आता फेब्रुवारीतच करून ठेवा. पहिले म्हणजे विजेचा आणि मोटरचा चेकअप. उन्हाळ्यात व्होल्टेज कमी जास्त होणे किंवा लाईट जाणे हे नेहमीचेच आहे. तुमच्या मोटर, स्टार्टर आणि पाईपलाईनची आत्ताच सर्व्हिसिंग करून घ्या. ऐनवेळी पिकाला पाणी पाहिजे असताना मोटर जळाली तर पिकाचं नुकसान होतं, त्यामुळे ही काळजी आत्ताच घ्या. तसेच जाता जाता एक छोटी टिप, मार्च एप्रिलमध्ये गरम वारे वाहतात, ज्याला आपण लू म्हणतो. हे वारे उसाची पाने करपवून टाकतात. यापासून वाचण्यासाठी आपल्या शेताच्या बांधावर जर मका, ज्वारी किंवा शेवरी लावली तर ती विंड ब्रेकरचे काम करते. गरम वारा आधी या बांधावरच्या झाडांना लागेल आणि आतल्या उसाला त्याची झळ बसणार नाही. तर शेतकरी दादांनो आणि ताईंनो, सुरुवात चांगली तर शेवट चांगला. आज आपण फेब्रुवारीच्या उंबरठ्यावर उभे आहोत. आपल्या हातात अजून पूर्ण वेळ आहे. जर तुम्ही आज सांगितलेले हे 5 नियम पाळले, 1. जमिनीला भेगा पडू देऊ नका आणि पाण्याचा ताण ओळखा. 2. रात्रीचे पाणी द्या. 3. तण आणि आंतरपीक वेळेवर काढा. 4. पाचटाचे आच्छादन करा. आणि 5. मोटरची सर्व्हिसिंग वेळेवर करा. तर मी तुम्हाला गॅरंटी देते की मे महिन्याच्या 40 डिग्री तापमानात सुद्धा तुमचा ऊस हिरवागार आणि टवटवीत राहील. नियोजन करा आणि निश्चिंत व्हा.
तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, मी नक्की उत्तर देईन. हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी ग्रुपवर शेअर करा आणि आपल्या Smart Baliraja चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.